हरकती सूचना आलेल्या आहेत, त्या त्यांना थोडी अवधी आम्हाला नक्की लागेल, कारण यामध्ये त्या लोकांना पत्र पाठवणं, त्यांची माहिती कोणाला आवश्यक वाटल्यास त्याला माहिती द्यायची असेल तर त्या माहिती देण्यासाठी, त्याची माहिती घेण्यासाठी देखील त्याला वेळ द्यावा लागतो. आणि यामध्ये सर्व हरकती त्याची नोंदणी आणि छाननी झाल्यानंतर अंतिम अधिसूचनेचा मसुदा विधी व न्याय विभागाकडून तपासून शासनाच्या मान्यतेने अंतिम अधिसूचना आम्ही प्रसिद्ध करण्यात येईल. कारण आता जे जे आम्ही केलं, जे जे बोललो सरकार ते ते आम्ही केलेलं आहे. त्यामुळे दहा टक्के आरक्षण दिलं, ते आज आपलं लागू झालं. कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हती, ती कुणबी प्रमाणपत्र ज्यांच्या नोंदी जुन्या आहेत, जो कायदा नियम पूर्वीपासूनचा आहे तो लागू केला. जस्टिस शिंदे कमिटी यांची कमिटी पूर्ण काम करते ते आम्ही केलं. आणि त्याचबरोबर हे अंतिम नोटिफिकेशन जे आहे, सूचना हरकती आल्यामुळे घाई गडबडीमध्ये जर कुठला निर्णय घेतला तो ते टिकणार नाही, आम्ही कोणालाही फसवणार नाही, हे पहिल्यापासून आमचं मत आहे. जाहीरपणे आम्ही सांगितलं, जाहीरपणे शिवाजी महाराजांची शपथ घेतली, जाहीरपणे आम्ही विशेष अधिवेशन घेतलं आणि आरक्षण दिलं. आता आपल्याला माहीत आहे त्या आरक्षणाचा फायदा दहा टक्के मराठा समाजाला मिळतोय, मिळू लागलेला आहे. त्यामुळे माझी विनंती, आव्हान आहे सगळ्यांना की सरकार देणार आहे, सरकार सकारात्मक आहे, सरकार पूर्णपणे दिलेला शब्द पाळणार आहे. त्यामुळे आता यामध्ये देखील ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी हरकती ज्या आलेल्या आहेत या हरकतींची छाननी आणि सगळे जे काही तपासणी आहे ती करून आम्ही अंतिम सूचना देखील कायद्याची सगळी प्रक्रिया पूर्ण करून या ठिकाणी चार महिन्यामध्ये अंदाजे अंदाजे चार महिन्यात आम्ही तेही काम पूर्ण करू. एक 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 मिनिट एक मिनिट पुन्हा एकदा एक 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 मिनिट जरा एकदम क्लिअर क्लॅरिटी येऊ द्या.
अरे, एका वेळी एक जण बोलला तर आम्ही काय पळून थोडी चाललो यार.
पुन्हा एकदा मी सांगतो, Manoj Jarange Patil यांनी आता आम्ही जे सरकारने केलेलं काम त्यावर त्यांनी विश्वास ठेवलेला आहे आतापर्यंत आणि त्यांच्या मागणीचा देखील आम्ही सहानुभूतीपूर्वक विचार नेहमी केला आहे, कारण आम्ही जे बोललो ते करून दाखवलेलं आहे. त्यामुळे चार महिने अंदाजे याला लागतील आणि त्यामध्ये हे सर्व जे काही विषय जे आहेत आपल्या अंतिम नोटिफिकेशनचं तेही काढू.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.